नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Aatli Baatmi Futli या नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाचा, जो चित्रपट 19 सप्टेंबरला चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय आणि त्याचा ट्रेलर लॉन्च सोहळा आता इथं यशवंत नाट्य मंदिर माटुंगा इथं साजरा झाला. प्रीतम, तुझा जो परफॉर्मन्स आम्ही बघितला, कमाल परफॉर्मन्स आहे.
Thank you.
तर मुख्य म्हणजे मला त्या नृत्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की जे नृत्य तू या चित्रपटात परफॉर्म केलेस आणि अर्थात तुझ्या भूमिकेबद्दल.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. ॲक्च्युली मला हे सांगायला आवडेल की हे सिनेमाच्या सुरुवातीलाच हे गाणं आहे सिनेमामध्ये आणि मला खरं तर मी फर्स्ट टाइम आतापर्यंत जितकं काम केलेलं आहे, माझा जो करिअरचा आपण ग्राफ बघितला तर तो जास्त करून आर्ट सिनेमांकडे वळतो. पण पहिल्यांदा मला या सिनेमातून एक अपॉर्च्युनिटी मिळाली ॲटम सॉन्ग करण्याची. पण ते सुद्धा या सिनेमाची गरज आहे, स्क्रिप्टची गरज होती म्हणून आम्ही ते परफॉर्म केलं. आणि of course it was a great experience, कारण मी ॲटम सॉन्ग कधी परफॉर्म केलं नव्हतं, पण पहिल्यांदाच केलंय.
पहिल्यांदा केलं.
आणि हे मुळात हे गाणं सुनिधी चौहान मॅम यांनी गायलेलं आहे.
वा.
So I feel very blessed की हा आमचा जो अटेम्प्ट आहे तो एकंदरीतपणे खूप छान पद्धतीने जुळून आलेला आहे. आणि ऑफकोर्स आमचे जे टीजो सर आहेत त्यांनी छान प्रॅक्टिस करून घेतली आणि तुम्ही जे आता स्क्रीनवरती बघताय ते सगळं अगदी सुंदरच झालेलं आहे.
मुळात अनेक हिंदी प्रोजेक्ट्समध्ये तू बिझी असायचीस आणि हा एक मराठी चित्रपट तुला मिळाला. तुझी आणि सिद्धार्थ जाधवची जी केमिस्ट्री आहे ती सुद्धा इथे आम्हाला स्क्रीनवर बघायला मिळाली, त्याचा एक अनुभव.
अरे ग्रेट, कारण <laughs> त्याची एनर्जी म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, तो अफलातून असतो. आणि मुळात सिद्धार्थ सरांसोबत मी 4-5 वर्ष झालं प्लॅन करतच होते की एखादा सिनेमा सरांसोबत करावा. सो या निमित्ताने तो योग जुळून आलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. सिद्धार्थ सर असतील, मोहन आगाशे सर, त्यांच्यासोबत काम करायला मिळालं ही खरंच खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे माझ्यासाठी. कारण एक कलाकार म्हणून आपण आयुष्यामध्ये काही स्टेज चढण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. तर ते मला असं वाटतं मी चौथ्या पायरीतून डायरेक्ट आठव्या पायरीत जाऊन बसली, कारण त्यांनी त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली आहे मी आणि रोहिणीताई हट्टंगडी यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली आहे.
<laughs>
सो या सगळ्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर करतानाचा अनुभव अगदी खूप सुंदर होता, खूप काही नकळतपणे देऊन गेलाय आणि खूप शिकवून सुद्धा गेलाय.
वा प्रीतम, तुला या चित्रपटासाठी शुभेच्छा. आणि आपण लोकांना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.